नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज अतिशय दुःखद घटना घडली आहे. अहमदाबाद येथे एअर इंडिया या कंपनीचे विमानाचा अपघात घडलेला आहे. यामुळे संपूर्ण भारतात खळबळ उडालेली आहे. अहमदाबाद येथे एअर इंडिया विमान अपघातामुळे खळबळ उडालेली आहे. या अपघाताची दोन संभाव्य कारणे समोर आलेली आहेत. पहिले कारण म्हणजे विमानाच्या इंजिनमध्ये बिघाड झाला, त्यामुळे अपघात घडला. दुसरे म्हणजे प्रत्यक्षदर्शींच्या मते विमान एका इमारतीवर जाऊन आदळले आणि त्यानंतर ते जळून खाक झाले. या घटनेनंतर अहमदाबादमध्ये धुराचे लाट लोट पाहायला मिळत आहेत. सध्या बचाव कार्य सुरू असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे. मनाला सुन्न करणारी अशी ही बातमी आहे. एअर इंडियाचे विमान कोसळल्याने संपूर्ण परिसरामध्ये अतिशय गोंधळ उडाला होता. अहमदाबादमध्ये हा अपघात झाल्याने सर्वत्र धूर आणि मलबा पसरल्याचे पाहायला मिळाले. विमान पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले असून आकाशात धुराचे लोट दिसत होते. प्रत्यक्षदर्शींच्या मते विमान एका इमारतीवर आदळले, त्यामुळेच हा अपघात घडला आहे. गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेल्या या विमान अपघातामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. हा अपघात मनाला हेलावून घेणारा आहे. एअर इंडियाचे हे विमान अहमदाबादकडून लंडनला जात होते. विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. टेकऑफनंतर पंधरा मिनिटात विमान दुर्घटना झाली आहे. ही घटना मेघानीनगर परिसराजवळ घडली. दुर्घटनेनंतर विमान धावपट्टीवरून घसरून जवळच्या मैदानात कोसळले. आतापर्यंत किती प्रवाशांचे नुकसान झाले आहे याची माहिती समोर आलेली नाही. मनाला आघात करणारा असा हा अपघात सांगता येईल. या ठिकाणी बचाव कार्याला देखील सुरुवात झालेली आहे. आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी कशा पद्धतीने क्षणचित्रे आपल्यासमोर येत आहेत. या ठिकाणी दुर्घटनाग्रस्त झालेल्या विमानाचं हे क्षणचित्र आपण या ठिकाणी पाहत आहात. अखेर या ठिकाणाची क्षणचित्रे आपल्या मनाला अतिशय दुःखद असल्याचे आपल्याला दिसून येईल. आपल्याला ही सर्व व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळालेली आहेत. या ठिकाणी आपण प्रत्यक्षरित्या पाहू शकता.
प्लेटफॉर्म पर नीचे पीली रेखा के बाहर
पूरा ही गए होंगे ना कोई।
પેલાની સવારી જોખમી થઈ ગઈ.
कृपया ध्यान। वस्त्राल रामनगर की ओर जाने वाली गाड़ी एक नंबर प्लेटफॉर्म पर खड़ी है। कृपया प्लेटफॉर्म पर नीचे।